पांडुरंग उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा जय महाराष्ट्र युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब. आता एवढं मोठं इथं दोन करंट आले असताना माझा कशाला अजून. आजच्या या माढा लोकसभेच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी उपस्थित असलेले या देशाच्या शेतकऱ्यांचा जनता राजा शरदचंद्रजी पवार साहेब. खर तर मला येताना मागाशी चाव्या देऊन ठेवलंय, कारण मी गरम व्हायलाच 5 मिनिटं जाते. ती मला सांगितले 5 मिनिटाच्या वर बोलू नका. आता मग बापूला धुवायचं कसं? मी तर ठरवलं होतं, आई तुळजा भवानीचा जसा दसरा धुती ती तसा ह्या माचकर आमदाराला धुवायचा. पण पवार साहेब, नतमस्तक होऊन तुमचा आणि विजयदादाचं मी खरंच मनापासून कौतुक करतोय. अरे एकदा ह्या योद्धाशी एकदा टाळ्या वाजवा रे. त्याचं कारण काय माहिती आहे का? अरे ज्या वेळेस लोकशाहीचा घात होतोय, हुकुमशाही येते, अरे ही 85 वर्षाची माणसं रस्त्यावर आली रे. तुमच्या माणसासारख्या युवकांना लक्षात ठेवा, यांना तुडवल्याशिवाय सोडायचं नाही. पवार साहेब, मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिली मी पाळलेल्या, तुमच्या जीवावर तयार झालेल्या, अहो ह्या अजित पवारांना, पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पान टपरीवर किंवा MIDC मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसतं. आणि त्या मुलाखतीत हे फंटर काय सांगत होता, अजित दादा तुम्हाला वाटत असेल या महाराष्ट्रातली जनता भोळी आहे, लक्षात ठेवा, हे जनता शरद पवार साहेबांसोबत आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर गेलो. अहो अजित दादा, तुम्ही 6 महिन्यापूर्वी त्याच नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता, असा काय चमत्कार झाला, असं काय सपन पडलं का ईडी घुसल्यामुळे लागला पळायला? जाऊ दे आता, ती तिकडे लय नका जायला, तिकडे येऊ आपल्या मैदानात. मस्तीवान, माजखोर, दारुडा आणि बेवडा हातबट्टीवरचा आमदार.
शहाजी बापू पाटील, अहो तुम्हाला हातभट्टी प्यायची असेल तर फुटकळ कार्यकर्ते या गळ्यात गळा मारून मिठी मारणार. आणि हे काय म्हणाला 6 महिन्यापूर्वी उद्धव साहेबांनी सांगोल्यात येऊन राहावं. अरे बाबा, तुझ्या बायकोला साडी घ्यायला ऐपत नाही असं म्हणून टीव्ही समोर बोंबलत होता. आणि आता तू 2 एकरामध्ये 20 करोडचा बंगला कुठनं बांधला, किती टक्केवारी घेतली? आमच्या गणपत आबांनी राहू जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं की रे, हाडाची काड केली हे सांग.